श्री साई मित्र मंडळ पापडी वसई आणि शिवछाया मित्रमंडळ नवयुग नगर दिवाणमाण यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित वसई ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्रा दिनांक 28 मार्च 2025 ते दिनांक 6 एप्रिल 2025, शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी पापडी येथून श्री क्षेत्र शिर्डी श्री साईबाबांची प्रतिमा व पादुकांची पालखी मिरवणुकीद्वारे सुरू होऊन हनुमान मंदिर माणिकपूर येथून श्री साई दयाघना मंदिर नवयुग नगर दिवाणमाण येथे आल्यावर माजी सभापती संदेश जाधव, साई दयाघना मंदिर कमिटी आणि समस्त नवयुग नगर उपस्थित रहिवाशांनी साई पालखीचे मोठ्या आनंदाने स्वागत केले. त्यानंतर साई पादुका पालखीची महिलांनी मोठ्या भक्तिभावात आरती करून दर्शन घेतले. आलेल्या सर्व मान्यवर आणि भक्तांचे स्वागत माजी सभापती संदेश जाधव यांनी केले. आलेल्या सर्व मान्यवरांना श्री दिनेश पवार यांनी शाल व ट्रॉफी देत आदरातिथ्य केले. महिला पदाधिकाऱ्यांचे स्वागत माजी नगरसेविका पुष्पा जाधव यांनी केले. त्यानंतर सर्व मान्यवरांनी पालखीला खांदा देत पालखीचा पुढील मार्ग सुखकर आणि अगदी व्यवस्थित होण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आपल्याला आज या ठिकाणी पाहताना आपल्याला आनंद होत आहे. हे पालखीचं 34वं वर्ष आहे आणि श्री साई मित्र मंडळ व शिवछाया मित्र मंडळातर्फे या पदयात्रेचं आयोजन केलं जातं. आज ही पदयात्रा पापडी येथून सकाळी 9:30 वाजता निघाली असून 5 तारखेला श्री साईबाबा मंदिर श्री क्षेत्र शिर्डी येथे संध्याकाळी पालखी मंदिरामध्ये बाबांच्या स्थानावरती पोहोचेल. सर्व पदयात्रेकरूंचं हार्दिक स्वागत आणि या पालखीचं दर्शन घेण्यासाठी तसंच या पदयात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे, म्हणजे सुरुवातीपासून या पालखीला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या बरोबर आहेत माननीय नारायण मानकर साहेब, माजी महापौर, यांचं स्वागत करण्याची विनंती मी अध्यक्ष दिनेश पवार यांना करतो. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तसंच या ठिकाणी दरवर्षी या पालखीला पूर्णपणे सहकार्य करणारे शेषवंशी क्षत्रिय भंडारी समाजाचे अध्यक्ष नितीन ठाकूर साहेब या ठिकाणी, नितीन ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील स्वागत करण्याची विनंती मी दिनेश पवार यांना करतो. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
वसईचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष राजाराम मुळीक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील या ठिकाणी आपण स्वागत करावे अशी मी दिनेश पवार यांना विनंती करतो. अजित पवार गटाचे माननीय उपमुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे वसई तालुक्याचे अध्यक्ष राजाराम मुळीक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आपले माजी सभापती भरत गुप्ता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती दिनेश पवार यांना करतो. वृंदेश उमा उर्फ उमा पाटील माजी सभापती यांचं देखील स्वागत या ठिकाणी. दिनेश कोण आहे? शशी करपे, सतीश करपे यांना मी विनंती करतो की उमा पाटील यांचं स्वागत करावे. तसंच या ठिकाणी प्रकाश वनमाळी, कार्याध्यक्ष वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळ यांचं स्वागत सतीश करपे यांनी करावे. प्रकाश वनमाळी यांचं स्वागत. जितू सिंग येते ते याच्याकडे. जितू सिंग या ठिकाणचे उद्योजक आहेत, त्यांचं स्वागत करण्याची विनंती दिनेश पवार. आणि तसंच आपल्या शिवछाया मित्र मंडळाचा आता जानेवारीमध्ये 37वा साई उत्सव झाला. त्या साई उत्सवासाठी आणि पदयात्रेसाठी आपल्याला सदैव सहकार्य करणारे आकांक्षा परिवार आमचे वसंतभाई ओरा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील स्वागत करण्याची विनंती दिनेश पवार यांना करतो. आणि सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आणि शिवछाया मित्रमंडळातर्फे या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत ते आपल्या या पालखीचे अध्यक्ष दिनेश पवार यांना मोहन जाधव हे शॉल देऊन त्यांचं स्वागत करतील. आणि कल्पना गंभीरे या सचिव या मंडळाच्या, त्यांचं देखील स्वागत पुष्पा जाधव यांनी करावे अशी त्यांना विनंती आहे.
मिलिंद भाऊ, हे दिनेश, उभे राहा, दिनेश.
थांब थांब, दिनेश, दिनेश.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
माजी नगरसेवक पुष्पा जाधव या महाराज की जय. स्वागत करत आहेत. या ठिकाणी आपल्यामध्ये माजी नगरसेविका मीना अडसूळ आहेत, त्यांचं देखील स्वागत पुष्पा जाधव यांनी करावे. तसंच स्नेहल वेदक मॅडम यांचं देखील स्वागत पुष्पा जाधव यांनी करावे अशी त्यांना विनंती आहे. आणि घनश्याम धनुक या ठिकाणी आहे. तसंच सुधीर संके, मिलिंद जाधव, सुधीर संके यांचं देखील या ठिकाणी स्वागत करावे. कांती मानकर, कांती मानकर. हा, गावपंचायती, दिवाणमान गावपंचायतीचे अध्यक्ष हेमंत पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत करावे. आणि मी या पालखी मिरवणुकीबद्दल शुभेच्छा देण्यासाठी मानकर साहेब आपल्याला विनंती करतो. 34 वर्ष आता ही पदयात्रा सुरू आहे आणि तुम्ही साक्षीदार आहे त्या पदयात्रेचे.
साई मित्र मंडळ आणि शिवछाया मित्र मंडळ यांच्या सहकार्याने वसई ते शिर्डी पदयात्रेचा आज शुभारंभ इथे या मंदिरात होत आहे. गेली 34 वर्ष साईबाबांचा श्रद्धा आणि सबुरी हा संदेश ही मंडळी सर्व जनतेला देत आहे. परंतु त्याबरोबरच शिवछाया मित्र मंडळाच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि इतर असे अनेक कार्यक्रम.